तू तेव्हा तशी या काव्यमालिकेत आज आपण ऐकणार आहोत कवयित्री स्वाती शुक्ल यांची एक सुंदर कविता मी. प्रत्येक ती जन्माला आल्यानंतर वेगवेगळ्या भूमिका पार पाडत असते. कधी मुलगी, कधी बायको, कधी आई. आणि ह्या सगळ्या भूमिका पार पाडताना तिचा मीचा शोध मात्र राहून जातो. आणि जर कधी हा मी सापडलाच तर तो मीपणा ठरतो. अशाच आशयाची एक सुंदर कविता ऐकूया. मी. वाचक स्वर Smita Saindankar यांचा. मी. मी मुलगी म्हणून जन्माला आले. मी मुलगी म्हणून जन्माला आले तेव्हा त्यांच्या अपेक्षांचं ओझं आलं खांद्यावर. मी सराईतपणे ते पेलून धरलं आणि मग त्यांनी बायको म्हणून रवाना केलं एका परक्या घरी. तिथे त्यांची नजर झुकू नये आणि माझी नजर खाली पडू नये या तारेवरच्या कसरतीत मग मी आई झाले. आई म्हणून आपसुकच उमजत गेलं आई पण निभावून नेणं. आणि तशातच तू भेटलास, ज्याने अनेक पापुद्र्यांच्या आत निमूट मिटलेल्या मला शोधलं. मग मलाच सापडले मी नव्याने. मग मलाच सापडले मी नव्याने. आणि वाटलं तुला सांगावं मी कशी आहे, मी कशी आहे, मी अशी आहे, मी तशी आहे. मग एक दिवस तूच म्हणालास, तू ना मी मध्येच अडकलीयस. मग एक दिवस तू म्हणालास, तू ना मी मध्येच अडकलीयस. गंमत आहे ना? सगळ्यात अडकून स्वतःला पूर्ण विसरून जेव्हा स्वतःचाच शोध घेतला तर आता तू म्हणतोस मी माझ्यातच अडकलीये. तर आता तू म्हणतोस मी माझ्यातच अडकलीये. मी. कवयित्री स्वाती शुक्ल, वाचक स्वर Smita Saindankar.